नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी कृषी मित्र विशाल हिवाळे, Dhana Crop science प्रतिनिधी, संभाजीनगर. आज आपण आलेलो आहोत विटखेडा गावामध्ये, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. इथं आपण अ, राहुल सवाई यांच्या प्लॉटमध्ये, टोमॅटोच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. तिथं आपण याला धना क्रॉप सायन्सचे फसल नाईन झिरो नाईन या उत्पादनाचा वापर केला होता ड्रिपना एकरी अ, दोन लिटरचा. तर आपण शेतकऱ्यां भाऊकडून जाणून घेऊ एक वेळेस त्यांना कसे रिझल्ट आले. नमस्कार दादा, आपलं नाव सांगा.
नमस्कार. राहुल मारुती सवाई, विटखेडा.
हं, आपण अ, फसल नाईन झिरो नाईन या प्लॉटला किती तारखेला दिलं होतं?
फसल नाईन झिरो नाईन याला एकवीस सप्टेंबरला दिलं होतं.
एकवीस सप्टेंबरला दिलं होतं तुम्ही. तर आज अ, दोन ऑक्टोबर आहे.
हो.
त्या पद्धतीने याला दहा दिवस आज कंप्लीट झालेले आहे.
दहा दिवस कंप्लीट झाले.
तर अ, दहा दिवसात तुम्हाला कसे रिझल्ट वाटले?
याचं फुलातून फळात रूपांतर झालं आणि फुलांची संख्या जास्त वाढली.
हां हां फुलांची संख्या वाढली
हो, ही अशी फुलाची सेटिंग झाली.
आणि सेटिंग पण इथं चांगल्या प्रकारे झाली तुम्हाला.
हो. पाय इकडे मस्त.
हं, किती दिवसात झाला हा प्लॉट?
हा प्लॉट आता पंचेचाळीस दिवसात झालेला आहे.
पंचेचाळीस दिवसात झाला. पस्तीस दिवसात झाल्यावर तुम्ही त्याला फसल नाईन झिरो नाईन दिलं तर तुम्हाला चांगल्या प्रकारे रिझल्ट आले.
दिलं होतं. हो.
तरी तुम्ही आमच्या शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता?
शेतकरी सर्व शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे, रिझल्ट चांगले आहे त्याच्यावाले.